मित्रांनो नमस्कार. मी आज तुम्हाला कारवांबद्दल टोटल अशी माहिती देणार आहे या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. ही शेतकऱ्यांची पहिली पसंती ते असणारं म्हणजे हे कारवांचं ब्रीड आहे आणि खास या कारवांची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी मी 102 किलोमीटर लांब आलेलो आहे. आणि तुम्ही बघू शकता अशा टॉप क्वालिटीचे आपले ही आपली देसी ब्रीड आहे, महाराष्ट्राची ब्रीड आहे ही. आणि बरेचसे यूट्यूबवर असे फेक व्हिडिओ आहेत कारवांबद्दल आणि कस्टमर पण मग त्यांचेच व्हिडिओ बघून थोडेसे भुरळ पडले जाते, कारण की ते बादलकोटचे, कर्नाटकचे, मुदळला क्रॉस झालेली कारवान लोकांपर्यंत पोहोचतात आणि जी काय आपले महाराष्ट्रीयन ओरिजिनल ब्रीड आहे ती मात्र लोकांपर्यंत पोहोचत नाही. तर ह्या कारवांबद्दल आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला प्रॉपर अशी माहिती देणार आहे. तुम्ही बघू शकता इकडे सगळे आकर्षक आणि सुरेख असे कारवानच कारवान आहेत. ज्या पण शेतकऱ्यांना, पशुपालकांना जर कारवान पाहिजे असेल तर त्यांनी कमेंटमध्ये मला त्यांचा नंबर द्या. तुम्ही बघू शकता इकडं बरेचसे कारवान आहेत. त्यांचे छाती, त्यांचे शेपटी, सगळ्या गोष्टी तुम्हाला मी क्लिअर करतोय. कमरा एवढांली कुत्रे आहेत, त्यांचा व्हिडिओ काढायची सुद्धा भीती वाटते यांच्या जवळ येऊन. पण हे बघू शकता तुम्ही कसे टॉप क्वालिटीचे कारवान आहेत. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्ही जर आपल्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा आणि जाणून घ्या कारवानविषयी पूर्ण अशी माहिती. ओरिजिनल कारवान पिल्लू कसं ओळखायचं जरा सांगा बरं.
कारवानमध्ये बी दोन फरक फरक आहे तेव्हा.
हा ना.
जे मुदळमध्ये आहे का, ते थोडंसं लांबा राहते, त्याला छाती कमी राहते आणि लांबा राहते.
हां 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 हम्म, हम्म, हम्म.
आणि हे जे आपलं ओरिजिनल कारवान जे आहे ते आखूड राहते, मग त्याला छाती जास्त येते खाली.
हम्म, हम्म. छाती जास्त राहते. <clears throat> शिपटीचं कसं काय?
शेपटी सरळच पाहिजे.
होय ना. कानाचं काय?
शेपटी सुद्धा लहानच असते.
हा, कानाचं? कानाचं?
कान एकदम असं गालाला चिटकून गेलं पाहिजे खाली हिच्यासारखंच असं.
गालाला चिटकून एकदम सरळ कान खाली.
हे असं असं.
हम्म, हम्म, हम्म.
नंतर काय होतं, थोडस फुगार बी राहतं काय काय.
हा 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 आणि क्रॉस पिल्लू कसं ओळखायचं?
क्रॉस ते तेच कान फुगारच राहणार थोडं, शेपूट लांब राहणार.
हम्म, हम्म. कानाला गुडी.
गुढी म्हणजे असं फुगार थोडं होय असं.
हम्म, हम्म, हम्म. म्हणजे थोडंसं असं
असं
म्हणजे गालाला चिटकून सरळ खाली नाही, थोडंसं असं मुडल्यासारखं.
असं हा थोडस बाहेर बाहेर होतं थोडं.
बर बर. आता ही आपली किती दिवसाची पिल्ल आहेत?
हे 9 म्हणजे 9 दिवसाचे आज.
9 दिवसाची. कारवांच्या मादीला किती महिन्यातून पिल्ल होतात बरं, काय आयडिया तशी?
तशी काय आता हे दोन दोन महिन्याची येते बा. जास्त पिले असते तर जरा लवकर येते.
हम्म, हम्म, हम्म.
पिले जर थोडंसं कमी असले तर 62 दिवसापर्यंत जाते.
62 दिवसापर्यंत जाते. हा.
हा, आता हे काय मला वाटतं 2 महिन्याला एक दोन दिवस कमी असताना हे.
हम्म, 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 हम्म.
आता किती पिल्ले आहेत हिला?
हे सात आहेत.
7 पिल्ले आहेत. आता नर किती आणि माद्या किती बघितलं काय, चेक केलं का नाही?
नर चार आणि माझ्या तीन.
4 नर आणि 3 माद्या. एकदम टॉप क्वालिटीची कारवानची ओरिजिनल देशी ब्रीड, अशी एकदम जातीवंत पिल्ले आहेत. ह्यांना थंडीचं मामा कसं बरं आपलं वातावरणाचं काय ह्यांना काय अडचण
थंडी सहन नाही होत जास्त.
नाही ना? म्हणजे ह्यांना कोट केस कमी असल्यामुळे थंडी जास्त सहन नाही होत.
थंडी नाही जमत.
हम्म, हम्म, हम्म.
हा थोडी पण पण आता काय नाही, तिला आपलं बाहेर बसते.
हा हा हा.
बारकं.
बाहेर ते खाली खाटाखाली बसते.
हम्म, हम्म, हम्म.
सवय लावण्यावर आहे ना तसं.
बरोबर बरोबर.
जरा रात्रीचं ओरडतंय थोडं, पण बसते आता बाहेर.
हम्म, हम्म.
नाही नाही, एवढी कुठली एवढी मोठी झाल्यावर
थोडी बाहेरच येते.
मग काय टेन्शन?
बाहेर एवढं झालं काय टेन्शन नाही.
हम्म, हम्म.
माघारी जाते दुसरी. थांबत नाही ते.
हा ना. मित्रांनो, ही आपल्या महाराष्ट्राची ब्रीड आहे, महाराष्ट्राची शान अस्सल कहारवान. तर यूट्यूबवर बरेचसे कारवानबद्दल अफवा असतात आणि फेक व्हिडिओ असतात. तर खास आपण कारवानच्या एकदम जाणकार माणसांशी चर्चा करून हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवत आहे. हे असे आपले कारवानची ब्रीड असते.
हम्म, हम्म.
त्या खळवाल्याकडे आहे.
हा.
हा हा हा.
मुदळची हिचीच बहीण आहे, आपण एकाच येतातली तिथे एक दिली ना आपण ही
हा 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 हा.
हम्म, हम्म, हम्म.
पाळली. ही मला आकूड वाटली थोडी, त्याच्या शिपूट मला लहान वाटला, मग ती
हम्म, हम्म, हम्म.
हम्म, हम्म, हम्म.
ठेवली आपण.
नाही, ती बादलकोटची कर्नाटकची ती पिल्ल वेगळे राहतात थोडेसे, मुदळमध्ये क्रॉस. ओरिजिनल कारवान लगेच ओळख येतात. हम्म, हम्म.
आणि बाकी काय आपल्याच घरची होती ना ती सुद्धा. आता
हम्म, हम्म.
बरोबर आहे.
कसं आहे, ती लोकांना वाटतं हिच्यापेक्षा ती मोठी वाटते, लांबार वाटते,
हा हा हा.
हम्म, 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 हम्म.
पण हाय ती लांबार, पण पण शिपूट पण लांब आहे थोडं.
हम्म.
बरोबर आहे, बरोबर आहे.
आणि जी शिपूट ही सगळं व्यवस्थित वाटलं म्हणून आपण ही ठेवली.
गेल्या वेळेस त्यांच्या तिथे गेलो ना, गेल्या वेळेस तेव्हा बी तुमचं नाव सांगते आणि त्यांच्या इथनं आणली म्हणून.
हा.
ही पिल्लांचा फादर आहे आणि ही ओरिजिनल वंशावळ. ही पिल्लू आणि ही पिल्लाची आई बाप तुम्ही बघू शकता यांचा चेहरा. हे बघा, असे असतात ओरिजिनल कारवान. मामा, यांना खायला काय असतंय?
हा? काय ना आपला हाय
खायला काय असतंय यांना?
नाही.
घरगुतीच. आणि यांना कुठले पेडिग्री किंवा रॉयल कॅनन असं काय आपल्या
थोडा
ब्रीडच्या म्हणजे जर्मन शेफर्ड, डॉबरमॅन, रॉटविलर यांच्यासारखं काय फिडिंग नसते. आपलं नॉर्मलच घरगुती खाणं असते.
चहा घ्या.
हे बघा, असं पिल्लू आहे.
तयार होते गावरान कुत्र्यासारखं.
या साहेब, या साहेब. घेत नाही का?
नाही घेतलं.
ए, आण साहेब. या की.
हे असे कारवांची पिल्लं असतात मित्रांनो, जे शेपटी बघू शकता तुम्ही, स्किन क्वालिटी, बॉडी स्ट्रक्चर आणि बोन साईज, म्हणजे हे असतं ओरिजिनल कारवान. आणि यूट्यूबवर बरेचसे फेक व्हिडिओ असतात आणि जे कारवान जे काय <clears throat> शौकीन आहेत किंवा कारवान ज्यांना पाळायची इच्छा आहे त्यांच्यापर्यंत ओरिजिनल कारवान पोहोचत नाही. आता यांना पिसा झालेल्या आहेत थोड्या, पण ते होत असतात कारण की त्यांच्या आईच्या गरमीमुळं पिसांचा प्रॉब्लेम होत असतो एक.
केलं होतं. जास्त असतो की डबल डबल ताप कशाला तुम्ही?
हे आहे आपलं कारवान.
चल चल चल.
ही जात कशी इमानदार जात आहे. आता ह्याच्याकडलं पिल्लू माझ्याकडे आहे.
त्यांनी बी नाही द्या.
की घरी का नाही आता इकडं वावरात कुठं मी काय बांधित नाही. इकडे वाटेने जाईल कुठं, काय कोणाला बोकणार नाही, काय नाही. एवढा एरिया आहे का नाही घरात?
कुठल्या पण वातावरणात तग धरून राहणारं आणि हे शेतकऱ्यांचं एकदम आवडतं ब्रीड आहे कारवान हाऊंड.
तसं पाहिजे, एवढं माग माग सरलं नाही पाहिजे माणसाचं.